अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 26 मे, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे वैशाख महिन्यातील संकट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. वैशाख महिन्यात येणाऱ्या संकट चतुर्थीला एकदंत संकट चतुर्थी असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान गणेशाला प्रथम पूजनीय मानलं जातं. मंगलमूर्ती गणेशाच्या पूजेशिवाय कोणतीही शुभकार्य हे पूर्ण होत नाही. दरवर्षी एकदंत संकट चतुर्थी हा उत्सव ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षात साजरा केला जातो. या दिवशी श्री गणेशाची आराधना करून व्रत पाळण्याची परंपरा आहे. या दिवशी गणेशाची पूजा करून व्रत केलं तर सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. चतुर्थी तिथीला चंद्रोदयाचे महत्त्व खूप मोठे आहे. चतुर्थीचं व्रत हे चंद्रदेवाचं म्हणजे चंद्राची पूजा करून व्रत सोडलं जातं, तरच या व्रताचं फळ आपल्याला मिळत असतं. यासोबतच या चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि यामुळे असं म्हटलं जातं की या काळात पूजा केल्याने इच्छित मनोकामना व्यक्तीच्या पूर्ण होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, आज आपल्याला कापरासोबत काही वस्तू ह्या जाळायच्या आहेत. या आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. कापरासोबत या काही वस्तू आपण जाळल्या तर आपली घरातली इडापिडा, नकारात्मकता, विघ्न हे आपले दूर होण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे आपल्याला 6 ते 8:30 या काळामध्ये आपल्याला या काही वस्तू जाळायच्या आहेत कापरासोबत. आपल्या घरातील नकारात्मकता आपल्या दूर करून टाकण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता मानले जाते, विघ्नहर्ता मानले जाते. त्यामुळे आपले विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. 6 ते 8:30 या काळामध्ये आपला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मग 9, 9:30पर्यंत करू शकता, पण जास्तीत जास्त तुम्हाला प्रयत्न करायचा आहे 8:30पर्यंतच हा उपाय करायला. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे, आपल्याला काय लागणार आहे या उपायासाठी, एक खोबऱ्याची छोटीशी आपल्याला वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची छोटीशी वाटी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर खोबऱ्याची अशी वाटी नसेल तर मग थोडासा असा मोठा तुम्ही खोबऱ्याचा तुकडा घ्या, ते घेतला तरीही सुद्धा चालेल. त्याच्यावरती तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर. आणि तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो तुमच्या घरामध्ये आहे तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुम्हाला 2 अख्ख्या फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत.
आता लवंगा आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जी आजारी व्यक्ती आहे, जी चिडचिडपणा करती, तर त्याच्यावरून आपल्याला हे 5 वेळेस उतरून घ्यायचे आहे ते लवंग. किंवा आपल्या घरी छोटं बाळ आहे, ते बाळ फार किरकिर करत आहे, तर त्या बाळावरून सुद्धा आपल्याला, आपल्या छोट्या मुलावरून सुद्धा आपल्याला हे 5 वेळेस उतरून घ्यायचे आहे त्या लवंगा. आणि या लवंगा आपल्याला भीमसेनी कापरावरती ह्या ठेवायच्या आहेत. आणि हे ठेवल्याच्या नंतर ही खोबऱ्याची जी वाटी आहे किंवा जी खोबऱ्याचा तुम्ही तुकडा घेतलेला आहे ते तुकडा तुम्हाला काय करायचा आहे, आपल्या देवघराच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे आणि हे प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित झाल्याच्या नंतर ह्याच्या खाली एक प्लेट घ्या, जेणेकरून ते पोळल तुम्हाला. आणि हे घरभर तुम्हाला हे फिरवायचं आहे. ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः असं मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्हाला जे गणपती बाप्पांचा मंत्र येतो तो तुम्हाला मंत्र म्हणत हे खोबऱ्याची जी वाटी आहे ती आपल्या घरभर फिरवायची आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, घराच्या बाहेर जाऊन आपल्या मेन उंबरठ्यावरून आपल्या हे 5 वेळेस हे उतरून घ्यायचं आहे आणि तिथं ठेवून द्यायचं आहे. मेन उंबरठ्याच्या आपल्या मधोमध ठेवून द्यायचं आहे. आणि जेव्हा हे कापूर जळते तोपर्यंत तुम्हाला बाहेरच राहू द्यायचं आहे. नंतर हे कापूर शांत झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती खोबऱ्याची वाटी तिथनं उचलायची आहे आणि आपल्या डस्टबिनमध्ये टाकायची आहे. किंवा तुमच्या घराजवळ कुठं कचरा टाकायला जागा असेल तर तुम्ही तिथे नेऊन सुद्धा एका साईडला, जेणेकरून कोणी ओलांडून जाऊ नये अशा जागी तुम्हाला हे टाकून द्यायचं आहे. जी खोबऱ्याची वाटी आहे ती घरामध्ये पुन्हा घ्यायची नाही आहे. आज चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला असा उपाय करायचा आहे. सगळे तुमचे विघ्न आहेत ते दूर होऊन जातील. जी घरातली नकारात्मकता आहे ती तुमची निघून जाईल. अत्यंत हा सोपा उपाय आहे, पण हा उपाय अत्यंत प्रभावीशाली मानला जातो. त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खोबऱ्याची वाटी नसेल तरी काही हरकत नाही. खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला छोटासा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर 3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि 2 लवंगा जे आपण उतरून त्याच्यावर ठेवायचं आहे. आपल्या घरातल्या व्यक्तीवरून जे चिडचिडपणा करते, जे आजारी व्यक्ती आहे, हे आपलं बाळ आहे छोटं, ते फार चिडचिड करत असते, बाळाला जास्त नजर लागलेली असते, वाईट शक्ती बाळाला जास्त लवकर पकडते. कारण बाहेर बाळ गेले की कसं होते, छोट्या बाळांना थोडंसं जास्त प्रमाणामध्ये लागत असते. तर त्यामुळे तुम्हाला त्यांच्यावरून हे 5 वेळेस उतरून घ्यायचं आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये टाकायचं आहे आणि हे प्रज्वलित करायचं आहे देवघराच्या समोर. घरभर हे ओम विघ्नहर्ता या मंत्राचा तुम्हाला जप करत हे फिरवायचं आहे. नंतर तुमच्या मेन उंबरठ्यावर हे तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा अत्यंत सोपा उपाय करायचा आहे. 6 ते 8:30च्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि आवर्जून तुम्हाला आज चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. खूप हा उपाय फलदायी मानला जातो, त्यामुळे तुम्हाला नक्की आणि आवर्जून हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.